शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करा, माजी खासदार संजय काका पाटील यांची सरकारकडे मागणी. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करणे आणि इतर शेतकरी हितांच्या मागण्या घेऊन माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी सांगली येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. शेतकऱ्यांच्या थकीत कर्ज वसुलीला तात्काळ स्थगिती द्या अशी आग्रही मागणी केली. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी या उपोषणात सहभागी झाले होते. यावेळी खासदार संजय काका पाटील यांनी बोलताना आवाहन केले की सांगली जिल्ह्यामध्ये सध्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी व शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला असून त्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. अशावेळी सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करणे हाच एकमेव पर्याय राहिला आहे. राज्य शासनाने वेळ काढूपणा न करता लवकरात लवकर सरसकट कर्जमाफी करावी. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.
आमची ही मागणी आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. या मागणीसाठी जिल्ह्यातली काही प्रमुख मंडळी घेऊन आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बरोबर हे आंदोलन करतोय. मागणी आमची एकच आहे की त्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. जे सरकारनं दिलेलं आश्वासन आहे तो शेतकरी आज अवकाळीमुळं आणि अतिवृष्टीमुळं अतिशय अडचणीत आहे. तेव्हा या सगळ्या प्रक्रियेमध्ये राज्य सरकारनं सात आठ महिन्याचा वेळ न लावता ज्यांचे पंचनामे तुम्ही केलेले आहेत, ज्यांचं उत्पन्न आलेलं नाही, कोरडवाहू असतील किंवा बागायत असेल, या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा लवकरात लवकर सुरुवात करा. सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, त्याशिवाय शेतकरी कर्ज काढलेलं भरू शकणार नाही, म्हणून लवकरात लवकर हा निर्णय घेण्यात यावा.